हाय हॅलो नमस्कार, मी Sayali Pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे आपलं इंग्लिश न्यू इयर म्हणजेच नवीन वर्ष चालू झालेलं आहे. तर आपल्या पूर्ण परिवारातून म्हणजे माझ्या फॅमिलीकडून तसंच आपल्या हर्बल ग्लोकडून सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मला पण नवीन वर्षाचं खूप सुंदर गिफ्ट नाही म्हणायला येणार, पण ह्या गोष्टी माझ्याच आहेत ज्या की मला काल रिसीव्ह झालेल्या आहेत. खूप यातल्या मेन म्हणजे ह्या माझ्याच झाल्या, कारण कोलॅबरेशन म्हणजे एक प्रकारे माझंच झालं, पण हे आपलं स्वतःचं कोलॅबरेशन आहे असो. आणि त्यानंतर श्रेयांसाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी रिसीव्ह झालेल्या आहेत आणि माझ्यासाठी सुद्धा. मला मम्मीनी ह्या गोष्टी घरून पाठवून दिलेल्या आहेत, जवळजवळ दोन बुक्स पाठवून दिलेले आहेत, हा एक आणि हा एक. आता यातल्या ज्या गोष्टी जाऊ दे कोलॅबरेशनच्या आपण दाखवतेच आणि ज्या अदर गोष्टी आहेत ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतेच. तर जास्त न वेळ घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. आणि हो, यातल्या कोणत्याही गोष्टी हव्या असतील तरी मी जो नंबर देईल त्याला डी एम करा, कारण यातलं जवळजवळ नव्वद टक्के कोलॅबरेशनचं सामान आहे. आणि यस, त्यांचा बड्डेही येतोय, बड्डेसाठीही मी थोडीफार खरेदी केलेली आहे, ती मी केलेली आहे स्वतः यांच्यासाठी. इथं बाहेर जाऊन खरेदी करणं पॉसिबल होत नाही, सो तिकडून केलेली आहे आणि ती मम्मीने मला कुरिअर करून दिलेली आहे. तर बघूया, तर चला आधी हे बघूयात, कॉर्ड सेट बघूयात. जे मी मागं मागवलेले होते ते मी पर्सनली माझ्यासाठीच मागवले होते आणि हे सुद्धा मी माझेच आहेत, पण याचं कोलॅबरेशन पण होणार आहे, कारण आपण हे सेल पण करणार आहोत. तर कोलॅबरेशन केल्यानंतर तर तुम्हाला समजतीलच ते कसे आहेत, पण मी दाखवते. तर ह्या अशा स्लीव्ज येतात म्हणजे एका पॅकेटमध्ये, आणि याचे रेट खूप आहेत, म्हणजे हे कसं बाकीच्यांच्यापेक्षा ह्याचे रेट खूप आहेत, त्याच्यामुळे मग मी ह्याचं थोडंसं कन्फ्युजनमध्ये आहे, कोलॅबरेशन कसं करू कसं नाही. साडेनऊशे रुपये आहे याचा रेट, त्याच्यामुळे मग जरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या ह्याला मेसेज करू शकता. आणि जेवढे मी पीस दाखवते ना तेवढेच आहे. आणि त्याची पॅन्ट ही अशी आलेली आहे, प्लाझो पॅटर्न मध्येच येते थोडीशी. त्यानंतर हा जो आहे तो पूर्ण प्लेन आहे. आता कसं लोक कस्टमर्स म्हणतात कलर्स दाखवा, म्हणून हे सगळं मागवायला लागलं. तर हे असं आहे, सगळे कॉट सेटचे जे आहेत ते फक्त ह्याचं कापड थोडंसं भारी आहे आणि याला कट नाहीये, त्याला कट होता, ह्याला कट नाही. हा गोल घेर आहे आणि याला मागं नॉट्स पण आलेले आहेत आणि याचे स्लीव्ह आतमध्ये आहेत आणि सेम पॅन्टचा प्रकार तोच आहे. नाही, ह्याची थोडीशी फिटिंगमध्ये दिसतीये. आता मी काय पूर्ण ओपन करून दाखवत नाही, तुम्हाला फक्त कलर्स दाखवते, कारण तुम्हाला तर ते समजलेच आहेत. ही पॅन्ट सेम तशीच आहे, फक्त याच्या इथं आहे ना थोडंसं डिझाईन आलेली आहे आणि याला इथं पुढे बटन नाही आहेत, म्हणजे हा थोडासा पॅटर्न वेगळा आहे. घातल्यानंतर हे खूप भारी दिसतात. जेव्हा मला कोलॅबोरेशनला स्वतःला साड्या येतात तेव्हा त्याचा लुक वेगळा असतो आणि घातल्यानंतर वेगळा असतो. तर हा सेम जो मी मगाशी पॅटर्न दाखवला ब्लू, त्यातलाच फक्त ग्रीन आहे, बाकी काहीही फरक नाही, त्यामुळे हा काय ओपन करत नाही. त्यानंतर हा येल्लो जो मी आत्ता तुम्हाला दाखवला सेम त्यातलाच हा प्रकार आहे. याच्याही इथे छान अशी डिझाईन आहे. जेव्हा मी कोलॅबोरेशन करेल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी समजतीलच. आणि हा थोडासा ब्ल्यू कलरमध्ये जातो डार्क. जे मी मगाशी ओपन करून दाखवले तेच पॅटर्न आहे फक्त. हे तर ते तर झाले. त्यानंतर मम्मीने श्रियांसाठी हे छोटेसे शूज पाठवून दिलेले आहेत, जे असे वाजतात. श्रिया आता थोडासा चालतो त्याच्यामुळे मग त्याला हे पण त्याच्या साईजला बसत नाहीत, म्हणजे ही साईज त्याला छोटी झालेली आहे. आणि हे बारा कलरचे मी आवर्जून सांगितलेलं हे त्याला गंध पाठवून दे, पण ना श्री एक टिपका लावून देत नाही. बारा कलर तर लय लांबची गोष्ट आहे, पण हे मी सांगितलेलं पाठवून द्यायला, जे की तिने पाठवून दिलेलं आहे. त्यानंतर खोबरं, इथे खोबरं अजिबात भेटत नाही, म्हणजे इथे खूप खोबऱ्याचा खूप शॉर्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ओलं खोबरं घ्यायला लागतं आणि त्याच्या मग ते भाजीत वगैरे टाकायला लागतं. तर त्यामुळे एक अर्धा किलो खोबरं तिने वाळवून वगैरे दिलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये ते खारे बिस्किट असतात का नाही छोटे छोटे, ते आहेत आणि राजगिराचे लाडू आहेत. हे श्रीला खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. त्याचं फेवरेट म्हणायला पण काही हरकत नाही लाडू. आणि हे हे एक पाठवून दिलेलं आहे. त्यानंतर लाडूचे असे पॅकेट्सही आहेत. आणि मी म्हटलं ना त्यांचा बर्थडे, ही खरेदी मी त्यांच्यासाठी केलेली आहे. तर यामध्ये जीन्स आहे, ही एक जीन्स, त्यानंतर ही एक जीन्स आणि ही आपली प्लेन जीन्स आहे. हे झाले जीन्स. त्यानंतर आता पाहूया शर्ट. तर हे सगळं प्रद्युमनची चॉईस आहे, माझी काहीच नाहीये. हा एक शर्ट त्यांच्यासाठी बर्थडेचे गिफ्ट्स आहेत आणि हा एक शर्ट, म्हणजे तीन शर्ट आणि तीन पॅन्ट. आणि हे पण आहेत काय ते टी शर्ट. ही माझी ज्वेलरी आहे ज्याचं कोलॅबोरेशन मला करायचं आहे.
त्यानंतर यामध्ये माझे ड्रेस आहेत, हे काय ओपन करून दाखवत नाही. ह्याला आता जवळजवळ एक वर्ष होईल, पण हे काय माझ्याकडून शिवायचे झालेच नाही. तिथं पण विसरून गेले आणि मम्मीने माझा सगळा पसारा काढल्यानंतर मम्मीला हे सापडले. म्हटलं ते पाठवून, कारण माझ्या समोरच्या त्या एकदम भारी ब्लाऊज वगैरे स्टिच करतात किंवा ड्रेस वगैरे. म्हटलं मग मी त्यांच्याकडून स्टिच करून घेते. आता हे घेतलेलं वर्ष झालं, तर याचा शिवायचा मुहूर्त आता लागेल. त्यानंतर यामध्ये माझ्या संक्रांतीचं सामान आहे, म्हणजे जो आमच्या इकडे वौसा घेतात विडा, तो आता मला माहीत नाही सगळीकडे घेतात का नाही, पण हा आमच्या इकडे घेतात, म्हणून हे एक मागून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये माझी क्रीम आहे, म्हणजे आपल्याच प्रोडक्टची आहे बरं का. आता ही सगळ्यांनाच माहिती आहे आपले प्रोडक्ट कुठले कुठले, सो मग ही एक मागून घेतलेली आहे. त्यानंतर हे त्यांच्यासाठी टी शर्ट्स घेतलेले आहेत. ही सगळी प्रद्युमनची चॉईस आहे, यातलं माझी काही चॉईस नाही आहे. हा एक मला वाटतं हे टी शर्ट त्यांना लय मोठे होणार आहेत. त्यानंतर हा एक, त्यांना हे कलर खूप भारी दिसतात, म्हणजे त्याला सगळं माहिती किंवा त्या दोघांना एकमेकांची चॉईस माहिती. ह्यांनी घेतलेलं त्याला आवडतं आणि त्यांनी घेतलेलं ह्यांना आवडतं, म्हणून म्हटलं तू घे तुझ्या ह्यांनी. आणि हा एक, आणि त्यानंतर हा एक. तर ही अशी आमची टोटल खरेदी झालेली आहे. यातली खरेदी फक्त कोणती आहे माहिती का, जे मी त्यांच्यासाठी घेतलेलं आहे ते किंवा श्रीसाठी हे, बाकी सगळं. तर अशा प्रकारे माझी सगळी खरेदी नाही झालेली मी सांगितलं. तर आता ह्या ज्या कोलॅबरेशनच्या गोष्टी आहेत त्या कोलॅबरेशनमध्ये दिसतीलच, पण हो ते माझे स्वतःचं आहे, म्हणजे दुसऱ्यांचं नाही आहे. तर ह्या सगळ्या आता मला आवरून ठेवायला लागेल, कारण श्रीला झोपवलेलं आहे. अजून माझं घरातलं सगळं काम बाकी आहे. पण कसं होतं, व्हिडिओला आवर आवरलं ना की श्रीला वाटतं मी कुठेतरी बाहेर चालली आहे, मग श्री काय खाली खेळतच नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं तो झोपलाय तोपर्यंत हे करावं, घरातलं काम राहिलं तरी मग तो जेव्हा खेळत असतो तेव्हा होईलच. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.